सातारा जिल्ह्यातलं फलटण शहर आत्ता असलेला एक तालुका आहे, पण तसं पाहायला गेलं तर हे जुन्या काळातलं एक प्रतिष्ठित संस्थान आहे. थेट छत्रपती घराण्याशी असलेले संबंध आणि मूळच्या कर्तबगारीच्या जोरावर फलटण संस्थानाचं नाव हे आदराने घेतलं जातं. नाईक निंबाळकर घराणं या गादीवर सत्तारूढ आहे. आता या इतिहासाची नव्याने उजळणी करण्याचं कारण म्हणजे फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील एकमेकांच्या विरोधातलं राजकारण. तशी ही भावकीतली लढाई आहे, त्यामुळे कधी मनोमिलन तर कधी टोकाचं राजकारण असं चित्र आजवर या फलटणच्या राजकारणात पाहायला मिळालंय. सध्याच्या वादाचा नवा अंक हा विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमधल्या वादाचा असल्याचं दिसतंय. फलटणच्या जिल्हा उपरुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर रणजितसिंह निंबाळकरांवर विरोधक आरोप करतायत. त्यामुळे निंबाळकर सध्या चर्चेत असले तरी फलटणमधल्या भावकीचा वाद नेमका कधीपासून आहे आणि या वादामागे असलेली कारणं आणि फलटणचं तिथल्या पाण्याचं राजकारण हा सगळा खेळ नक्की काय हे आपण या व्हिडिओतनं पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत रामराजेंनी सहा फुटांचा छोटा राजन अशी टीका रणजितसिंह निंबाळकरांवर केलेली. फलटणमधील गुंडगिरी, दहशत ही खासदारांच्या आशीर्वादाने चालल्याची टीकाही झाली. यानंतर प्रत्युत्तर देताना रामराजेंवर खालच्या भाषेत रणजितसिंह यांनी टीका केली. रामराजेंनी तर भावकी म्हणून हिंदुराव निंबाळकरांना हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी मदत केल्याची आठवण सांगून भावकी म्हणून मदत केली असं त्यांनी वक्तव्य केलं. आता हे सगळं लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान घडलं. पुढे लोकसभेमध्ये रणजितसिंह निंबाळकरांचा पराभव झाला. रामराजेंचं संपूर्ण कुटुंबच मोहिते पाटलांच्या प्रचारात दिसलं होतं. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह यांनी रामराजेंचे समर्थक असलेल्या दीपक चव्हाणांचा पराभव केला आणि वचपा काढला. ही झाली अलीकडच्या दोन वर्षांमधली पार्श्वभूमी. पण अलीकडच्या काही दिवसांमध्ये या दोघांमधली कटुता जास्तच वाढत गेल्याचं दिसतंय. आरोप प्रत्यारोप एवढ्यापुरतं मर्यादित न राहता हा वाद जास्त चिघळतोय. आता ही भावकीतली भांडणं काय नवीन नाहीयेत. रणजितसिंह निंबाळकरांचे वडील हिंदुराव नाईक निंबाळकर हे शिवसेनेत होते. शिवसेनेकडनं त्यांनी सातारा लोकसभेच्या निवडणुका लढवल्या. पाचपैकी एकदा एकोणीसशे शहाण्णव साली त्यांनी विजय मिळवला. त्यानंतर काही वर्षात राजकारणात रामराजेंची एंट्री झाली. यशवंतराव चव्हाणांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात महत्त्वाची खाती सांभाळलेले मालोजीराजे निंबाळकर हे त्यांचे आजोबा. रामराजेंच्या सक्रिय राजकारणातील प्रवेशानंतर त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून तालुक्यात हिंदुराव निंबाळकर आणि चिमणराव कदम हे दोन मातब्बर पुढारी होते. त्यांना शह देत रामराजेंनी राजकारणात जम बसवला. पुढे दोन हजार चार साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकर यांनी रामराजेंच्या विरोधात निवडणूक लढवली, मात्र त्यात ते पराभूत झाले. त्यानंतर मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी आरक्षित झाला आणि हे द्वंद्व काहीसं शमलं.
या दरम्यान रामराजे राष्ट्रवादीत तर रणजित सिंह काँग्रेसमध्ये सक्रिय होते. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाल्यावर रणजितसिंह निंबाळकरांनी पक्षात स्थान मजबूत केलं. या जोरावर त्यांनी जिल्हा काँग्रेसचं अध्यक्षपद देण्यात आलं. मात्र अध्यक्षपद देऊन काहीच महिने उलटत नाहीत तोवर रणजितसिंह निंबाळकर हे भाजपमध्ये दाखल झाले आणि माढ्याची लोकसभा भाजपकडनं ते लढले आणि त्यात ते विजयी झाले आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या राजकीय कारकिर्दीला चालना मिळाली. तिथून जास्त आक्रमक पवित्रा घेत रामराजेंच्या विरोधात त्यांनी दंड थोपटवायला सुरुवात केली. हे झालं आपल्याला वरवर दिसणारं चित्र. मात्र रामराजे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये किंबहुना त्यांचे वडील असलेल्या हिंदुराव नाईक निंबाळकर यांच्यामध्ये खरी लढाई आहे ती श्रेयवादाची आणि तो आहे पाण्याचा श्रेयवाद. तर हा पाण्याचा श्रेयवाद हा खूप जुना विषय आहे. त्यासाठी आधी आपल्याला फलटणच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करावा लागेल. फलटण तालुका हा तसा दुष्काळी असा प्रदेश आहे. शंभू महादेवाची डोंगररांग आणि नीरा नदी यांच्या दरम्यान हा तालुका वसलाय. मुळात पर्जन्य छायेचा असलेला हा प्रदेश, त्यामुळे नैसर्गिक पर्जन्याचं प्रमाण हे अगदीच अल्प स्वरूपात असतं. त्यामुळे शेतीतून मिळणारं उत्पन्न देखील जेमतेमच आहे. असं असल्याने बहुसंख्य कुटुंब कामाच्या शोधात मुंबई पुण्याकडे स्थलांतरित झाली आहेत. सुरुवातीला छोटा राजन या कुख्यात डॉनचा उल्लेख झाला, त्याचं मूळ गाव देखील याच तालुक्यातलं आहे, पण तो काय आपला मुद्दा नाही आहे. तर ही दुष्काळी परिस्थिती होती साधारण दोन हजार दहा पर्यंतची. असं म्हणण्याचं कारण म्हणजे या दुष्काळी भागाचा कायापालट धोम बलकवडी या कृष्णा नदीवरील प्रकल्पाने झाला. वाई तालुक्यात कृष्णेवर सिंचन प्रकल्प बांधून कालव्याच्या माध्यमातून पाणी फलटणला पोहोचलं. त्यानंतर शेती, औद्योगिकरण या क्षेत्रात झपाट्याने कायापालट झाला. आता येऊया मूळ मुद्द्यावर. हे सिंचन प्रकल्प झाले कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या निर्मितीने. युती सरकारच्या काळात म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली या महामंडळाची स्थापना झाली. पुढे आघाडी सरकारच्या काळात कृष्णा खोऱ्यासाठी स्वतंत्र मंत्रिपद देण्यात आलं आणि त्याची जबाबदारी रामराजे नाईक निंबाळकरांवर सोपवण्यात आली. याच कार्यकाळात सिंचनाचे महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावत पुनर्वसन आणि अन्य काही बाबी कसोशीने पूर्ण करून रामराजेंनी फलटणला पाणी आणलं. त्याच जोरावर औद्योगिकरण वाढलं, शेती फुलली. पुढे सरकार बदललं. रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाल्यानंतर त्यांना कृष्णा खोरे विकास महामंडळाचं उपाध्यक्ष पद देण्यात आलं. नीरा देवघर प्रकल्पाचं पाणी बारामती तालुक्याला अतिरिक्त प्रमाणात दिलं गेल्याचं सांगून रणजित सिंह यांनी देखील खंडाळा, फलटण, माळशिरस तालुक्याचं पाणी पळवल्याची टीका केली गेली. पुढे पाणी वाटपाच्या टक्केवारीत बदल केला गेला. यानंतर त्यांना सगळीकडे पाणीदार खासदार म्हणून ओळख मिळाली. यावर रामराजेंनी त्यांना पाण्यातलं कितपत कळतं अशी टीका केली. रणजित सिंह यांनी देखील प्रत्युत्तर देत रामराजे राजकारणात येण्याआधी कृष्णा खोऱ्याचा प्रस्ताव आला होता असं वक्तव्य केलं. मात्र काही असलं तरी रामराजेंचं कृष्णा खोऱ्यातील योगदान नाकारता येण्यासारखं नाहीये. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये हा संघर्ष थेट घरापर्यंत येऊन पोहोचलाय. खोटे गुन्हे नोंदवणे, कार्यकर्त्यांना त्रास देणे असे आरोप दोन्ही गटांकडनं एकमेकांवरती होत आलेत आणि होत आहेत. सत्तेचा दुरुपयोग जास्त प्रमाणात फलटणमध्ये होत असल्याची टीका सातत्याने रणजितसिंह निंबाळकर यांचे विरोधक करत आहेत. रामराजेंनी नुकतंच मनोमिलनाची शक्यता बोलून दाखवली होती, मात्र त्याचं पुढं काही झालंच नाही. गतकाळात हिंदूराव नाईक निंबाळकर आणि रामराजे यांच्यात मनोमिलन झालेलं, मात्र सध्याच्या काळात ही शक्यता धूसर वाटतीये. निंबाळकरांच्या या संघर्षात पुढं काय वाढून ठेवलंय हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. पण या सगळ्या भावकीच्या राजकारणावर तुमची प्रतिक्रिया, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.